नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर इडली बरेच जण, भरपूर जणांना आवडते इडली, तसं सगळेजणच खातात, पण चटणी जी असते ती काही ठिकाणची एकदम मस्त असते आणि ती चटणी आज मी तुम्हाला शेअर करत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या नक्की लक्षात येईल. जे नवीन आहेत ते चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊया इडलीची चटणी, जी की पुणे आणि मुंबई साईडमध्ये भेटते. ती अप्रतिम टेस्टी असते खूप. त्याचा स्वाद एकदा जर घेतला ना, दुसरीकडची चटणी खावीशी वाटत नाही. ती चटणी अशी एक मनातली फिलिंग असते ना, तशी असते. तर इथं माझ्याकडे सध्या ओलं खोबरं नाही, म्हणून मी सुकलेलंच खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला जितक्या प्रमाणात घ्यायचं आहे तितकं तुम्ही घेऊ शकता. अगोदर मग हे सुकलेलं खोबरं आहे, त्यामुळं मी फक्त नुसतं खोबरं वाटून घेणार आहे. जर तुमचं ओलं खोबरं असेल तर पूर्ण एकदाच वाटून घ्या, असं काही नाही. मी थोडंसं खोबरं वाटून घेते, जेणेकरून नंतर वाटण्यात काही इश्यू होऊ नये म्हणून. तर याला मी थोडं बारीक करून घेते. याला मी मिक्सरमध्ये वाटून घेते आता. या चटणीसाठी फक्त फक्त 5 मिनिटं लागतात जास्तीत जास्त. बघा, छान असं खोबरं बारीक झालेलं आहे. माझ्या लक्षात नव्हतं. जर तुम्हाला उद्या चटणी बनवायचीच असेल तर तुम्ही हे खोबरं रात्री पाण्यात भिजत टाका आणि सकाळी वाटलं तरी जसं ओलं खोबरं होतं तसंच होतं. यात मी 2 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहेत. मीडियम साईजच्या असतील तर 2 टाका, अशा लहान लहान असतील तर 3-4 टाका. सोबतच जाईल हिरवी मिरची टेस्टनुसार, त्याचबरोबर जाईल भरपूर असं कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यामुळे छान अशी चव येते या चटणीला. यात जाईल डाळवा. जर 5-6 जणांची जर चटणी बनवायची असेल तुम्हाला तर 4 टेबलस्पून डाळवा टाका, म्हणजे अर्धी वाटी. अर्धी वाटी शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घ्या. याचं आता मी मिश्रण करून घेते. थोडंसं मीठ टाकते सोबतच. मीठ नंतर चवीनुसार जरी मिक्स केला तरी चालेल. अजून एक राहिलं यात, मी विसरले. आलं टाका अर्धा इंच.
जेणेकरून याची टेस्ट ही खूप छान होईल आणि मस्त आपल्याला घरच्या घरी भेटेल मुंबई पुणेवाली चटणी खाण्यासाठी. तर आता याला मी वाटून घेते छान असं. बघा, आबडधोबड वाटलेलं आहे. आता यात जाईल भरपूर खारट असेल तर थोड्या प्रमाणात घाला दही. माझं थोडं खारट म्हणजे सॉरी आंबट आहे, त्यामुळं मी 2 चम्मच टाकते. जर तुमच्याकडे दही नसेल आयत्या वेळेला तुम्ही चटणी बनवत असाल तर जे सायट्रिक ॲसिड येतं बाजारमध्ये ते सुद्धा तुम्ही इथं यूज करू शकता. सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व तुम्ही इथं यूज करू शकता या चटणीसाठी. माझ्याकडं दही होतं घरी, त्यामुळं मी दही यूज केलेलं आहे. जेव्हा माझ्याकडं दही नसतं तेव्हा मी लिंबू सत्वच यूज करते यामध्ये. आता याला आपण पेस्ट करून घेऊ. मी थोडंसं पाणी टाकलं होतं, हलकं हलकं पाणी टाकून याला तुम्ही वाटून घेऊ शकता. तर भांडं छोटं पडलं यासाठी मी मोठ्या भांड्यामध्ये हे काढले होते आणि छान असं वाटून घेतलेलं आहे. आता याला मी एका भांड्यात काढून घेते. तुम्हाला जर थिकनेसपणा असाच हवा असेल तर तुम्ही असाच ठेवा, मी सध्याला असाच ठेवते. जर पातळ करायचं असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता यात. आता आपण याला तडका मारून घेऊ. तर तडका पॅनमध्ये मस्त असं धूर निघेपर्यंत तेल घेतलेलं आहे मी गरम करून. यात जाईल मोहरी, जिरा आणि सुकलेली मिरची. कढीपत्ता असेल तर टाका, माझ्याकडे कढीपत्ता नाही. कढीपत्त्याने छान छान असा स्वाद येतो. जी सुकलेली मिरची आहे ती नसेल तरी चालेल, पण कढीपत्ता टाका. सध्याला माझ्याकडे नाही म्हणून मी टाकलेली नाही. जबरदस्त असा <laughs> तडका बसलेला आहे. तर करून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.